या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तालुक्यातील मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील ओम कंटेनर्स कंपनीतील गणेशोत्सवानिमित्त शनिवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी येथील दत्तसाई लॉन्सवर ओम कंटेनर्स फ्रेंड सर्कलच्या वतीने मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नर येथील असंख्य कलाकारांनी आपली कला सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. यात सिन्नर महाविद्यालयाचे प्राध्यापक जावेद शेख यांच्या बेटी बचाओ पथनाट्य हे विशेष आकर्षण ठरले. सदरील कार्यक्रमाची सुरुवात ओम कंटेनरचे व्यवस्थापक अशोक साळवे व ओम कंटेनर्स फ्रेंड सर्कल गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष रामचंद्र नरोटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष आदर्श जाजू, युनियन अध्यक्ष Sunil Jadhav, Ravindra Deore, Musalgaon M I D C police ठाण्याचे निरीक्षक हरिभाऊ कोल्हे वसावे, कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सरवार, लॉन्सचे संचालक संजय जाधव, बँक ऑफ इंडियाचे मुख्य प्रबंधक रमन पारकर यांच्यासह कंपनीचे किरण भोसले, सुनील कदम, महेश खरात, पुंडलिक गोडगे, ईश्वर वाघमारे, पी आर खालकर, रवींद्र खारतोडे, विलास भरीतकर, ज्ञानेश्वर जाधव, पुंडलिक घोडे, संदीप पिंगळे, संदीप आहेर, अशोक गलांडे, सुनील वाळेकर, प्रवीण जगताप आदींसह कंपनी कामगार व सिन्नरकर उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महिला आणि मुलींच्या छेडछाडीबाबत महाराष्ट्र पोलीस दलानं एक प्रतिसाद ॲप्स तयार केलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो, आपापल्या मोबाईलमध्ये ते प्रतिसाद ॲप्स डाउनलोड करून घ्यावं. त्यामध्ये नुसतं आपण क्लिक केलं किंवा आपण नुसतं बटन जरी दाबलं, आपल्याला फोन करण्याची गरज नाही, आपल्याला मोबाईल बिल येणार नाही. पोलीस आपल्याला फोन करतील आणि आपल्या लोकेशन विचारतील आपण कुठे आहात, आणि तिथं जवळ जे पोलीस असतील ते पोलीस आपल्या मदतीला तात्काळ हजर राहतील. संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रतिसाद ॲप्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून, महाराष्ट्र पोलिसांकडून तयार केलेलं आहे. तसेच आमचं एक दामिनी पथक आम्ही तयार केलेलं आहे. आमच्या महिला साध्या ड्रेसमध्ये फिरत असतात. आपल्याला कुठलीही अडचण आली तर आपण पोलिसांशी शंभर नंबरवर किंवा प्रतिसाद ॲप्सद्वारे किंवा जे कुणाचे आपले नंबर असतील पोलीस स्टेशनचे किंवा पोलिसांचे किंवा आपल्या नातेवाईकांचे, आपण फोनद्वारे आम्हाला माहिती द्यावी. आपण जिथं असाल, जिथं आहात, ज्या परिस्थितीत आहात तिथं पोलीस येतील आणि आपल्याला मदत करतील. मी आपल्याला ग्वाही देतो, आपल्या सुरक्षेची, संरक्षणाची संपूर्ण जबाबदारी आमची पोलीस खात्याची आहे आणि ती समर्थपणे पेलण्यासाठी आम्ही तयार आहोत.
विनंती एकच आहे की आपण आम्हाला कॉल द्या, आपण आम्हाला संधी द्या आपल्या मदतीची. नक्कीच आम्ही आपल्या मदतीला तयार आहोत, आम्ही सक्षम आहोत, आमच्याकडे सर्व साधनं आहेत. कुणाचेही नाव उघड होणार नाही, परंतु आपल्याला नक्की शंभर टक्के पोलिसांची मदत मिळेल एवढी मी ग्वाही देतो.
आणि लोकांनी मला कळायला नारद म्हणावं, किती मोठं आश्चर्यच आहे. या पृथ्वी तलावर काय सुरू आहे मला बघावं लागेल. नारायण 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 नारायण. उद
महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आगात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
कृपा करी माझ्यावर.
आज गोंधळाला ये. होय मला ही मुलगी. डॉक्टर साहेब, तुम्ही वाटेल तितकी फी घ्या, पण मला ह्या मुलीला मात्र ह्या जगात जन्माला येऊ देऊ नका.
ठीक आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये या.
जा ग. तुला सांगितलेलं कळतं का? जा. अहो पण नका ना हो. जा.
नारायण नारायण. थांबवा, काय करत आहात तुम्ही? अहो साक्षात आदिशक्ती आदिमायाची पूजा तुम्ही पृथ्वी तलावर करतात. आदिशक्ती आदिमायाचा अंश या गर्भात वाढत असताना तुम्ही पैशासाठी मोहासाठी आदिशक्तीचा अंश नष्ट करतात. अहो पृथ्वीवरचे साक्षात देव म्हणजे डॉक्टर. अहो तुम्ही साक्षात देव या पृथ्वी तलावर आहात आणि तुम्ही अशा प्रकारचं कृत्य करतात. याद राखा, या पृथ्वीवरच्या कायद्याप्रमाणे गर्भलिंग निदान करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि सगळ्यात मोठा गुन्हा आहे. तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागेल. आणि हो दीपक साहेब, या का नको आहे तुम्हाला मुलगी? कशासाठी तुम्हाला नको आहे मुलगी? अहो मी पृथ्वी तलावर आल्यापासून पाहतोय, आपल्या कुटुंबाचा आपल्या वडिलांचा जर कुणी आधार म्हणत असेल तर ती माझी मुलगी आहे. अहो असं म्हणतात, लेक वाढली लेक वाचली लेक बुलंद कहाणी, लेक वाढली लेक वाचली लेक बुलंद कहाणी, दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी. अहो आपल्या वडिलांना आधार देणारी ती मुलगी झालेली भूमी, आणि याच भूमीत तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, याची तुम्हाला मला लाज वाटायला पाहिजे की माझ्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. तुमच्या आमच्या देखत माझी कॉलेजला जाणारी मुलीला कोणीतरी नराधम गाडीने जाऊन तिला कट मारतो. माझ्या शाळेत जाणाऱ्या मुली सायकलवर जात असतात, दोन चार गुंड येतात, मुलं येतात, त्यांची छेड काढतात, त्यांना सायकलवरून लुटून देतात आणि तुम्ही आम्ही फक्त शांत पाहत राहतो. जर तुमच्या आमच्या देखत आमच्या मुलींना जर कोणी त्रास देत असेल, आमच्या माता बहिणींना त्रास देत असेल, तर तुमचं आमचं कर्तव्य आहे, ज्या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करतो त्याच वेळेस अशा नराधमांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहायचं नाही, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याचा अधिकार तुम्हाला मला नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, या ठिकाणी जर तुम्ही असं परत कृत्य केलं तर तुम्हाला त्याची भयंकर शिक्षा भोगावी लागेल. माफी मागा माझ्या लेकींची.
माफ करा, चुकलं आमचं.